नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव तालुक्यातील विविध मागण्यांसाठी जनता क्रांती दलाचे तहसीलदार कार्यालयासमोर धरणे आंदोलन, महिलांची लक्षणीय उपस्थिती. क्रांतिकारकांचा आणि महाराष्ट्रातील पुरोगामी विचारांचा जिल्हा म्हणून ओळख असलेल्या सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यात मागासवर्गीय वंचित घटकाला मूलभूत अधिकार, हक्क व न्यायापासून वंचित ठेवले जात आहे. त्याच्या निषेधार्थ विविध मागण्यांसाठी जनता क्रांती दलाच्या वतीने सोमवारी सकाळी 11 वाजल्यापासून तहसीलदार कार्यालयासमोर धरणे आंदोलनास सुरुवात झाली आहे. जिल्हाध्यक्ष सौ रोहिणी लोहार यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू असून या संदर्भात तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. शिरडोन गावच्या हद्दीतून मागासवर्गीय वस्तीला अर्थात कोडगार वस्तीला लागून अनेकांनी कचरा टाकण्यास सुरुवात केली असून या वस्तीमध्ये लोकांना साथीच्या रोगांना सामोरे जावे लागत आहे. प्रशासनाने तात्काळ या घाणीचे साम्राज्य दूर करावे अशी मागणी करण्यात आली आहे. वाटा स्टेशन येथील गोपाळ वस्तीला पिण्याच्या पाणी पुरवठा केला जात नाही. अन्य गावाला पाणी दिले जाते, मात्र गोपाळ समाजाला पाण्यापासून वंचित ठेवले जात आहे, असा आरोप सौ लोहार यांनी केला आहे. आर्वी येथे मातंग समाजासाठी बांधण्यात आलेल्या सार्वजनिक स्वच्छतागृह स्वच्छता ठेवले जात नाहीत. जाणीवपूर्वक गावातील गटारे खुली ठेवण्यात आले असून मातंग समाजाला मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. आसरे तालुका कोरेगाव येथील गायरान जमीन भूमिहीन व बेघर लोकांना देण्यात यावी. त्याचबरोबर तालुक्यातील गायरान, मुलकी पड, वन विभागाच्या जमिनीवर घरे कायम करण्याचा निर्णय होऊन सुद्धा ती कायम केली जात नाहीत. ती तात्काळ कायम करावीत आणि सातबारा कुटुंबाला द्यावा. अण्णाभाऊ साठे इतर मागासवर्ग, महात्मा फुले आणि संत रोहिदास यांच्या नावाने सुरू असलेल्या आर्थिक विकास महामंडळाकडून मागासवर्गीय लोकांना कर्जपुरवठा केला जातो. मात्र राष्ट्रीयकृत बँका जाणीवपूर्वक छळवणूक करत असून मागासवर्गीय घटकांना त्रास देत आहेत. याबाबत प्रशासनाने आणि शासनाने त्वरित लक्ष देऊन मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सौ लोहार यांनी दिला आहे. या आंदोलनामध्ये विशाल सपकाळ, नितीन वायदंडे, विकास सकट, सुरेश भिसे, दीपक दुबळे, महादेव बाबर, पल्लवी परचंडे, आरती सकट, दत्ता केंगारे, महादेव सकट, असलम कागदी, शौकत कुरेशी, सत्यवान कमाने व संतोष कमाने यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.
आणि घरकुल मंजूर होऊन यावं लवकरात लवकर, आमची ही विनंती आहे. दोन मुलं आहेत, त्या दोन मुलांना बी नीट नोकऱ्या नाही. साधा 10,000 रुपये पगार आहे त्यांना. काही 10,000 रुपये पगारात आमचं कुटुंब चार माणसाचं आहे तर भागत नाही. तर आमची समस्या अशी आहे की आम्हाला निदान कमीत कमी घर आणि जमीन काही थोडीफार तरी सरकारने द्यावी अशी आमची विनंती आहे.
आज आपला देश स्वतंत्र होऊन 70-75 वर्ष झाले तरी आपल्या मागासवर्गीय समाजाला जर पाण्यासाठी अजून त्यांच्या पाण्याचा हक्क त्यांना जर मिळत नसेल, पाणी प्यायला मिळत नसेल, तर आपला खरा अर्थानं देश अजून स्वतंत्र झालेलाच नाही. आपल्या गोरगरिबांच्या संरक्षणासाठी त्यांना राहण्याची अडचण आहे, घर नाही, त्यांना काय उघड्या अजून त्यांचा परपंच आहे. तर या गोरगरिबांसाठी घरकुलं मिळावी, त्यांना जागा नसेल तर सरकारी जागा कुठं असते तिथून उत्पन्न करून त्यांना घरासाठी जागा निर्माण करून द्यावी. त्यांचे घराचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे आहेत, इतर तसेच महामंडळ आपल्यासाठी महामंडळाने जे काही योजना केलेल्या आहेत त्या महामंडळाच्या योजनेसाठी काही अटी शिथिल आहेत. जर कर्ज प्रकरण करायचं असेल तर त्यांना तुम्ही दोन सरकार नोकरदार मागताय, त्यांची जर सरकारी दोन नोकरदार असतील तर त्यांनी कर्ज घेतलं असतं कशाला ते. आणि ज्यांचे काही कर्ज आहेत त्यांना तुम्ही ते तात्काळ कर्ज मंजूर करत नाही, त्यांना बँका कर्ज देत नाहीत, तर त्यांचे कर्ज हे प्रकरण मंजूर व्हावेत आणि प्रत्येकाचे त्यांना खऱ्या अर्थाने माणूस म्हणून जगण्याचा अधिकार द्यावा.
आज या ठिकाणी जनता क्रांती दलाच्या वतीनं कोरेगाव तहसील कार्यालयासमोर माननीय आमच्या संघटनेच्या जिल्हाध्यक्षा रोहिणी लोहार तसेच तालुका अध्यक्ष सुनील भिसे यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नासाठी या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलनाला बसलो आहोत. त्याचं कारण असं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याला पाण्याला स्पर्श केला आणि तो फक्त पाण्याचा लढा हा लढा नसून तो समतेचा लढा आहे असं त्यांनी सांगितलं. त्याच पद्धतीनं आज 70-75 वर्ष उलटून गेली स्वातंत्र्य मिळून, तरीसुद्धा इथल्या आमच्या भटक्यामुक्त समाजाला ग्रामपंचायत पातळीवर पाणी मिळत नाही, ही शोकांतिका आहे. वाठार स्टेशनसारख्या प्रगत निमशहरी गावाला ग्रामपंचायत चांगलं उत्पन्न असताना सुद्धा 200 ते 250 कुटुंब गोपाळ समाजाचे आहेत, परंतु ग्रामपंचायतीनं अद्याप त्यांना पिण्याचं पाणी दिलेलं नाही, एक साधं स्टँड पोस्ट काढून दिलेलं नाही. ही बाब गंभीर आहे. आम्ही गोपाळ समाजाला पाणी दिलं पाहिजे, पिण्याचं पाणी दिलं पाहिजे. एका बाजूला मोठमोठाले केनॉल जात आहेत आणि एका बाजूला पिण्यासाठी वनवन भटकायला लागतं, ही प्रशासनाला दिसत नाही आणि ही खेदाची बाब आहे. दुसरी गोष्ट आहे, शिरढोण येथे कोडगार वस्ती आहे, मागासवर्गीय समाज तिथं वास्तव करतो आणि कोडगार वस्तीला चिटकून त्यांच्या घराच्या शेजारीच काही प्रस्थापित मंडळींनी आपले उकिरडे काढलेले आहे आणि ते उकिरड्याची घाण इतकी झालेली आहे, त्यामध्ये समाजात राहणाऱ्या वयस्कर असतील, लहान मुलं असतील, महिला असतील, यांना आजाराला सामोरे जायला लागतं. डेंग्यूसारखे आजार, हिवतापसारखे ताप, असं प्रचंड सारखं सातत्यानं आजाराला सामोरे जावं लागतं. तर तिथली जी उकिरड्याची घाण आहे ती उकिरड्याची घाण तात्काळ प्रशासनानं आरोग्य विभागाला सांगून, ग्रामपंचायतीला सांगून तात्काळ काढली पाहिजे, ही एक या ठिकाणी मागणी आहे. तसेच या तालुक्यामध्ये गायरान जमिनीवरती ज्या घरं आहेत, जी घरं गेली 40-50 वर्षापासून वास्तवास आहेत, परंतु प्रशासन प्रत्येक वेळी GR काढतंय, घरं कायम करण्याचा निर्णय घेत आहे, परंतु स्थानिक ग्रामपंचायती असतील, स्थानिक प्रशासन असेल, ते या गरीब लोकांच्याकडं, मागासवर्गीय लोकांच्याकडं जाणीवपूर्वक डोळेझाक करतंय. तर त्या अशा प्रशासनाचा आणि अशा ग्रामपंचायतीचा आम्ही निषेध करतो. त्यांनी माणसाला माणूस म्हणून वागणूक दिली पाहिजे आणि लोकांना घरं दिली पाहिजेत, हक्काची घरं दिली पाहिजेत. गायरान जमीन ही शासनाची जमीन असते, परंतु ग्रामपंचायत पातळीवर काही पुढाऱ्यांना असं वाटतंय की इथला मागासवर्गीयाला जमीन द्यायची म्हणजे 10-5 एकर जमीन दिल्यासारखं त्याच्यावरती मोठ्या प्रमाणावरती ओझं ठेवलं जातंय. परंतु खिशातली जमीन न देता ती जमीन शासनाची जमीन, ती पण राहण्यापुरती जमीन मागतोय आणि ती जमीन मिळावी यासाठी आम्ही या ठिकाणी आज धरणे आंदोलन करतोय. आम्ही प्रशासनाला सांगतोय आणि जे कोण याला आडकाठी करतील त्यांनाही सांगतोय की जर तुम्ही अशा पद्धतीनं गरिबाला जगू देत नसाल तर निश्चित आम्हाला आंदोलनाचं स्वरूप बदलावं लागेल आणि आंदोलनाचं स्वरूप उग्र करून आम्हाला न्याय मागून मिळत नसेल तर हिसकावून घ्यावं लागेल, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो.